महाराष्ट्र नगर परिषद उपाध्यक्ष पदाची निवडणूक घेणे नियम एकोणीसशे पाच मधील नियम क्रमांक तीन ऑब्लिक एक अन्वये दिनांक बारा एक दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा ते एक या वेळेत विहित वेळेत उपाध्यक्ष पदाकरता एकूण एक एक नामनिर्देशन पत्र प्राप्त झाले. ते सभे सभेगृहात वाचून खालीलप्रमाणे: मोहिते पाटील शिवतेज उदयसिंह, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार गट. महाराष्ट्र नगर परिषद उपाध्यक्षपदाची निवडणूक घेणे नियम एक दोन हजार पाचच्या नियम सहा अन्वये पीठासन अधिकारी यांच्याकडून दुपारी एक ते सव्वा एक वाजून पंधरा मिनिटापर्यंत यावेळेस प्राप्त नामनिर्देशन पदाची छाननी करण्यात आली व उक्त नियमातील नियम सहा आपली दोन नुसार वैध उमेदवारांची यादी दुपारी एक वाजून सोळा मिनिटं ते एक वाजून तीस मिनिटं मिनिटापर्यंत कालावधी सभागृहात वाचून दाखवण्यात आली. त्याची नावे खालीलप्रमाणे: वैद्य वैध उमेदवाराचे नाव मोहिते पाटील शिवतेज उदयसिंह, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार गट.
अकलूज नगर परिषदेच्या उपाध्यक्ष पदाकरिता विहित मुदतीत एक वैध नामनिर्देशन प्राप्त झाले असल्यामुळे मी सौ रेश्मा लाला पीठासीन आणि अकलूज नगर परिषद अकलूज मी मोहिते पाटील शिवतेजसिंह उदयसिंह यांना उपाध्यक्ष नगर परिषद अकलूज या पदाकरिता रीतसर बिनविरोध निवडून आल्याची घोषित करीत आहे.
उपाध्यक्षाचा सत्कार माननीय अध्यक्ष यांनी करावा. उपाध्यक्षांनी डायसवर उपस्थित राहावे.
विषय क्रमांक दोन, नामनिर्देशित सदस्यांची नियुक्ती करणे. माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांचे पत्र क्रमांक नऊ सात कावी नऊ झिरो नऊ दोन हजार पंचवीस दिनांक नऊ एक दोन हजार सव्वीस नुसार एक महाराष्ट्र नगर परिषद व नगरपंचायत नामनिर्देशित सदस्यांची अर्हता व नियुक्त्या करण्याची पद्धत नियम दोन हजार दहा दोन शासन परिपत्रक क्रमांक संकलित दोन हजार सोळा प्रकरण एक चारशे सहासष्ट नवी नवी वीस दिनांक एकवीस बारा दोन हजार सोळा नुसार अकलूज नगर परिषद नामनिर्देश सदस्य नामनिर्देशन पत्र माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्फत छाननी करून तैलिक संख्याबळाचे आधारावर पात्र नामनिर्देश पत्र खालीलप्रमाणे. एक नंबर कोथमिरे मिलिंद कुमार कोथमिरे मिलिंद कुमार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट. नंबर दोन गांधी योगेश प्रद्युम्न, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट. नंबर तीन शेख अझरुद्दीन वजीर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट. वरील प्रमाणे यादी वाचून दाखवण्यात आली असता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट करिता तैलिक बळानुसार अनुमेय सदस्य संख्या तीन असून तीन नामनिर्देश पत्र प्राप्त.
सर,
काय साहेब?
आम्हाला थोडी शंका आहे बरं का, तीन सदस्याबाबत आम्हाला थोडी शंका आहे. तुम्हाला निवेदन देतो, त्याप्रमाणे आम्हाला ते स्वीकृत केले त्याची पूर्ण माहिती द्यावी अशा आमची विनंती आहे तुमच्याकडे.
अध्यक्ष महोदय, आमचा पुन्हा नाही, परंतु आम्हाला थोडीशी शंका येते, त्यामुळे आम्ही जे निवेदन देणार आहे ते विचारात घ्यावं आणि इतिवृत्तामध्ये त्याची नोंद करावी, एवढीच फक्त आम्ही मागणी करतो.
सदस्य सदस्य जाहीर करण्यात आली. उपस्थित सर्व मान्य सदस्याचे आभार व्यक्त.
आज दिनांक बारा एक दोन हजार सव्वीस रोजी अकलूजची पहिली सर्वसाधारण सभा पार पडलेली आहे. सदर सभेच्या अनुषंगाने प्रशासनाच्या वतीने मी प्रशासनाची आपली एक ओळख करून घेतो. मी सचिन पाटील, मुख्याधिकारी, अकलूज नगर परिषद अकलूज. या बाकी सर्व विभाग प्रमुखांनी एक एक करून आपापली ओळख करून द्या सभागृहाला, जेणेकरून सर्व सदस्यांना माहिती पडेल की कोणत्या विभागाला कोण आहे.
मी जयसिंह चंद्रकांत कोळे, उपमुख्याधिकारी आहे आणि कर अधिकारी आहे. दोन चार्ज आहेत माझ्याकडे.
सर्वांना नमस्कार. मी बाळासाहेब कांबळे, आपल्या नगरपालिकेमध्ये कार्यालय अधीक्षक या पदावर कार्यरत आहे.
सर्वांना नमस्कार. मी पवन भानवसे, विद्युत अभियंता, अकलूज नगर परिषदमध्ये कार्यरत आहे.
सर्वांना नमस्कार. मी धोंडीराम बगनोरे, मी शहर अभियंता म्हणून अकलूज नगर परिषदेमध्ये कार्यरत. सर्वांना नमस्कार. मी महबूब शेख. माझ्याकडे अकलूज नगर परिषदमध्ये पाणी पुरवठा विभाग व आरोग्य विभागाचे कामकाज आहे.
नमस्कार, मी सौरभ नागटिळक, स्थापत्य अभियंता, अकलूज नगर परिषद अकलूजमध्ये कार्यरत आहे.
नमस्कार सर्वांना. मी समर्थ मोहन जाधव, नगररचना विभाग प्रमुख, आप नगररचना सहाय्यक या पदावर कार्यरत आहे.
सर्वांना नमस्कार. माझे नाव ऋतुजा रेवरे. मी नगररचना सहाय्यक म्हणून कार्यरत आहे. नमस्ते, मी औषधी गोकुळमध्ये मी कम्प्युटर इंजिनियर ह्या पदावर अकलूज नगर परिषद सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून कार्यरत आहे. धन्यवाद.
स्वीकृत सद सदस्यांनी सभागृहात यावं.
अकलूज नगर परिषदेच्या नूतन नूतन स्वीकृत नगरसेवक जे आहेत ते त्यांचं आगमन होत आहे.
आजच्या या सभेमध्ये नामनिर्देशित सदस्य म्हणून तीन सदस्यांना नामनिर्देशित केलेलं आहे. या तीनही सदस्यांनी अकलूज नगर परिषदेच्या वतीने त्यांनी सन्मानासाठी
तर यांच्यावर आमची हरकत नाही बरं का.
डायसवर.
काय तरी आम्हाला मा- माहीत पडल्याशिवाय, आम्हाला सांगितलं कळल्याशिवाय.
इतिवृत्तामध्ये नोंद करा साहेब आमची. अध्यक्ष महोदय,
अध्यक्ष महोदय,
अध्यक्ष महोदय,
अध्यक्ष महोदय, यांच्यावर आमची हरकत आहे.
यांच्यावर आमची हरकत आहे बरं का? अध्यक्ष महोदय, यांच्यावर आमची हरकत आहे. मुख्य अधिकारी साहेब, आम्ही जनतेतनं निवडून आलो, त्यामुळं पहिला दिवस आहे, सगळ्यांना चांगला जाण्यासाठी आम्ही काय आम्ही कुठे इथं विरोध करायला आलेलो नाही. मुळामध्ये आमची, मी तुम्हाला सांगतोय, तुम्हाला आमची हरकत आहे, तुम्ही इतिवृत्तामध्ये त्याची नोंद करा, एवढंच म्हणणं आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही तुम्हाला विनंती करतो, इतिवृत्तामध्ये त्याची नोंद करावी, आमचं निवेदन स्वीकारावं.
बसून.
अध्यक्षांनी आता नुकतीच विनंती केली की त्यांच्या वतीने मी बोलावं, तर सन्मान्य सर्व सदस्यांना सांगू इच्छितो की निश्चितप्रमाणे अध्यक्ष महोदय आणि सीओ साहेब आपलं निवेदन स्वीकारतील, परंतु ही पहिली मिटिंग आहे, आपल्या सगळ्यांना सभागृहाचं कामकाज अद्याप सगळ्यांनाच नवीन आहे, त्यामुळे निश्चितप्रमाणे काही आपल्या त्रुट्या होऊ शकतात, त्या देखील आपण समजून घेण्याची भूमिका घेऊ. परंतु विषय एखादा चालू असताना माझी सर्व सन्माननीय सदस्यांना विनंती राहील की एक विषय पूर्णपणे पार पडला त्याच्यानंतर निश्चितप्रमाणे सगळ्या सदस्यांचं जे काही मत असेल ते सन्माननीय अध्यक्ष असतील, सन्माननीय सीओ साहेब असेल किंवा मी असेल, आम्ही तिघे जण देखील आपल्या मतं समजून घेण्याचा प्रयत्न करू. परंतु विनंती हीच राहील की एखादा विषय चालू असताना तो विषय पूर्णपणे पार पडू, प्रक्रिया त्याची पूर्ण करू होऊ द्या, त्यानंतर निश्चितप्रमाणे तुमचं निवेदन असेल किंवा काय असेल ते स्वीकारायला तुम्ही अध्यक्षांशी भेटू शकता.
नक्कीच आमची पूर्ण या तुमच्यासाठी तुम्हाला नक्कीच पाठिंबा राहील, परंतु तुम्ही आम्ही विषय आधी मांडलेला आहे, आमची हरकत आहे, आमचं निवेदन आधी आहे म्हणून आम्ही आधी सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे आधी आमचा विषय घ्या, त्याच्यानंतर तुम्ही पुढे घ्या.
सभागृहाचं कामकाज संपलं. असे
या ठिकाणी अकलूज नगर परिषदेचे नूतन प नगरसेवकांचं नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्षाची निवड प्रक्रिया पार पडलेली आहे. या ठिकाणी अकलूज नगर परिषदेच्या नवीन सभागृहामध्ये सर्व उपनगराध्यक्ष आणि नगराध्यक्ष यांची उपस्थिती दिसत आहे. या ठिकाणी
अकलूज नगर परिषदेच्या पहिल्या झालेल्या या मीटिंगमध्ये अकलूज नगर परिषदेच्या बालासाहेब आरगळे यांनी ही मीटिंग तहकूब केलेली आहे. काही वेळापूर्वी भारतीय जनता पार्टीचे चार नगरसेवक महेश शिंदे यांनी स्वीकृत नगरसेवकावर आक्षेप घेतला होता. त्याच्यावर हरकत घेतली या ठिकाणी अकलूज नगर परिषदेच्या नगर परिषद
लगेच.
अकलूज नगर परिषदेच्या अकलूज नगर परिषदेचे आज पहिली सर्वसाधारण मीटिंग आयोजित केलेली होती. त्या मीटिंगमध्ये मित्रांनो नगराध्यक्षांनी पदभार स्वीकारल्यानंतर असं घडलं. उपनगराध्यक्ष पदासाठी युवा नेते मोहिते पाटील यांनी आपला नॉमिनेशन अर्ज भरला आणि नगराध्यक्ष बालासाहेब आरगळे यांनी नगर उपनगराध्यक्ष पदासाठी निवड केली. त्याच्यानंतर स्वीकृत नगरसेवक पदासाठी अकलूजचे योगेश गांधी आणि असदुद्दीन शेख यांच्या नावाची चर्चा करण्यात आली आणि त्यांचं नाव ज्यावेळेस घोषित डिक्लेअर झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीचे चारही नगरसेवकांपैकी महेश शिंदे आणि गटनेते राहुल येवले यांनी त्यांच्या नावाला आक्षेप घेतला आणि आपण पाहू शकता भारतीय जनता पार्टीचे.
थोडीच आम्ही हे केलंय, थोडीच हे केलंय आम्ही.
नगरसेवक आहेत चर्चा करत आहेत, चर्चा करत आहेत. काय झालं काय झालं? अकलूज नगर परिषदेचे
असं जर मध्ये येऊन उभारला तर पाठीमागच्याने कसं शूटिंग करा?
खुर्च्यावर बसून मेळ बसतो का असं कव्हरेज करायचं म्हणल्यानंतर?
त्यांनी अगोदरच सांगितलं होतं पत्रकारांनी मध्ये फिरू नका, एका साईडला थांबा.
त्यांच्या म्हणण्याला आपण मालक आहे, त्यांचं ऐकत ऐकायचं असतं का?
त्यांनी आता नाही सोडल्यावर परत
काय सोडत नाही ती.
असं नुसतं सभागृहामध्ये सभागृहात पत्रकारांना प्रवेशच नसतो.
ते क्रायटेरियन बसतात का? आणि जर बसत असेल तर आमची हरकत आहे, त्या हरकतीला आम्हाला उत्तर द्या. तर त्या प्रश्नानंतर सभागृहच मोडलं जातं की असं कुणालाही आणून नगरसेवक पदावर बसवू शकत नाही. आम्ही आमच्या ताकदीवर, आमच्या मतावर निवडून आलोय. असं एक एखाद्या माणसावर अन्याय करणं, एखादा म्हणजे क्वालिफिकेट नगरसेवक जर होणार असेल तर त्याला द्या ना, तुमच्या क्रायटेरियात बसतच नाही तो, तर तुम्ही अशा
व्यक्तिगत टीका नाही आमचं.
एकंदरीतपणे तुम्हाला काय म्हणायचं आहे, ज्यावेळेस स्वीकृत नगरसेवकांचा विषय चर्चेला गेला, त्यांची नावं जाहीर झाली, तर त्यावेळेस तुम्ही भारतीय जनता पार्टीचे चार नगरसेवकांनी आक्षेप घेतला.
वेळी कोणाला देऊ शकत नाही.
त्या आक्षेप घेण्याचं कारण सांगा. एकंदरीत तुम्हाला म्हणायचं काय? अकलूज अकलूजची जनता तुम्हाला लाईव्ह होते, टाइम्स नाईन अकलूज एक्सप्रेस हे थेट प्रक्षेपण सध्या चालू आहे. एकंदरीत काय सांगा?
मी सभागृहातही सांगितलं, आमची व्यक्तिगत टीका कुठल्या व्यक्तीवर नाही, परंतु आज हे या सभागृहामध्ये जे स्वीकृत नगरसेवक जे आलेले आहेत, आमचा आमचा त्यांच्यावर संशय आहे की यांचे बनावट कागदपत्र आहेत. त्यामुळे आम्ही आज इतिवृत्त इतिवृत्तामध्ये नोंद करण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने जे निवडून आलेले सदस्य सदस्य आहोत ते आम्ही त्यांना म्हणतोय आमचं निवेदन घ्या. सभा सभागृहात निवेदन घेतलं पाहिजे, बाहेर का निवेदन द्यायचं कारण आहे?
एकंदरीतपणे ज्यावेळेस नगराध्यक्षांनी सभा संपली असं जाहीर केलं, तुमचं मुख्याधिकाऱ्यांबरोबर बोलणं झालेलं आहे, काय चर्चा झालेली तुमची?
मुळात ह्या बघा, मुळामध्ये सभा तशी संपवतच येत. मुळामध्ये तुम्ही विचारात घ्या ना, आम्ही सभासद आहे, लोकांनी आम्हाला निवडून दिलंय ना, आम्हाला सुद्धा प्रश्न मांडण्याचा विचारायचा अधिकार शंभर टक्के आहे ना.
पहिल्या दिवशी अकलूज पहिल्या दिवशी अकलूजच्या विकासाच्या गोष्टी होणं गरजेचं होतं.
असं पहिल्या दिवशी असं होतंय म्हणल्यावर
अकलूजच्या सर्वांगीण विकासाच्या होणं गोष्टी होणं गरजेचं होतं.
एकंदरीतपणे आपण मित्रांनो पाहू शकता, भारतीय जनता पार्टीच्या चारी चारी उमेदवारांनी जे आक्षेप घेतला होता ते ते आपल्या आपल्यासमोर कथन केलेलं आहे.
एक प्रश्न विचारला गेल्यानंतर सभा मोडली जाते.
आपण अकलूज नगर परिषदेच्या भारतीय जनता पार्टीचे उमे जे नगरसेवक आहेत महेश शिंदे त्यांच्या त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत. एकंदरीत काय घडलंय जरा व्यवस्थित
अरे दरवाजा उघडला आहे, कुठला बघतोय काय मला काय कळ नाही. खाली आहे, खाली सभागृह, सभागृह खाली आहे आणि दरवाजा आपला उघडा आहे.
कायद्याच्या चौकटीत बसलं तरच ते
पाठीमागे पाठीमागे
कुठं देतो मी वर केबिनला बसून देतो ना, पदग्रहण उद्या केबिनला बसून.
बरोबर.
इकडे थांबून घे, इकडे थांबून घे, तिकडून काढतो म्हणजे सगळ्यालाच येईल. असं घेऊयात म्हणजे सगळ्यांना फोटो येईल, बोर्ड पण येईल.
ए असे असे ह्या साईडने आपले फोटो.
परिषदेची पहिली सर्वसाधारण मीटिंग ही संपलेली आहे.
बाईक दीजिए दोन मिनिट. नाही नाही, आता अध्यक्षांचं पदग्रहण होऊ दे, त्याचा पण फुटेज घ्या. उपनगराध्यक्षाचं पदग्रहण होऊ दे आणि माझ्या केबिनला बसून सगळ्याचे फुटेज. चला तिकडच जाऊ, मग त्याच्यावरच घेतो.
ए, पाठीमागे मागे ना मोबाईल मागे मागे.
हो थांबा एक
मोबाईल मागे घ्या, मागे या सर, मागे या.
हा, या कॅमेऱ्याकडे इकडे इकडे माईक.
मागे सर, तुम्ही हात खाली घ्या.
सगळे पाठीमागे या जरा, पाठीमागे या, पाठीमागे या,
पाठीमागे जागा भरपूर आहे राव.
पाठीमागे या, पाठीमागे.
काय ह्यांना व्हिडिओ चिडायला.
Okay, thank you.
Done, घेतले पण.
आले का व्यवस्थित फोटो सगळ्यांना मिळाले का?
वर बसून तुम्हाला देतो व केबिनला बसून सगळ्यांना देतो. केबिनला बसून सगळ्यांना एका दादा बसणार, अध्यक्ष खुर्चीवर बसतील त्यांच्या केबिनवर, उपनगराध्यक्ष केबिन दादा बसून दिले.
केबिन आहे ना, केबिन.
आत्ताच अकलूज नगरपरिषदेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा आणि उपनगराध्यक्ष यांचा भारतीय जनता पार्टीचे जे चार नगरसेवक आहे यांच्या वतीने स्वागत केले जात आहे. भारतीय जनता पार्टीचे नूतन नगरसेवक यांच्या वतीनं अकलूज नगर परिषदेचे नूतन नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
अहो, कसं कसं काय केलं? अरे थांब जरा, काय बोलणार नाही, काय नाही, बसले विषय विषय चालू. जाऊ दे ह्यांना.
अहो, आपल्याला त्या बाकीच्यांमुळे जायला जागा मिळणार नाही.
चलो आगे.
चला तुम्ही कुठं चला.